ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला.
ओम जीवाय नमः.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
ओम गंगाय नमः. ईश्वराय नमः. श्री महालक्ष्मी सूत्रकंठे विष्णुपादां
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
चतुर्भ्यां यजुर्देवं सामदेवं
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
काम चालू ठेवा.
झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
शांती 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 भवन्तु सर्वाय शांती भवन्तु.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
साळुंखे मॅडम, साळुंखे मॅडम.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
व पुनर्वसन निधी सन 2023-24 मधून मंजूर. श्री येडोबा शिक्षण संस्था येराड, येराडचे न्यू इंग्लिश स्कूल येराड, तालुका पाटण शाळा खोली बांधणे रक्कम. माननीय श्री रविराज देसाई दादा यांचा सत्कार मल्हारपेठचे सरपंच यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी, शान खुल्या आसमानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
ची पाट बांधणे 10 लक्ष रुपये असा एकूण 1 कोटी 39 लक्ष रुपये अशा कामांचा भूमिपूजन समारंभ आज न्यू इंग्लिश स्कूल येराडच्या पटांगणावर संपन्न झाला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
घे पेलुनी सामर्थ्याला व पणाला.
जाऊन भूमिपूजन मी केली. सबंध प्रक्रिया विकासाची परत सुरू झाली पाहिजे. पुढं 4 महिन्याने पावसाळा येणार आहे, लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे. जे कामं मंजूर
घामाच्या थेंबामधुनी.